मंडळी नमस्कार. भारत कला-दर्पण ई न्यूज नेटवर्कच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत. बातम्या, कला, साहित्य, क्रीडा, संगीत आणि सांस्कृतिक क्षेत्रातल्या. आषाढी एकादशी, माझ्या विठ्ठलाची एकादशी आणि येत्या रविवारी 6 जुलैला आपण संपूर्ण महाराष्ट्रात, भारतातच नव्हे तर विश्वामध्ये पांडुरंगाला, विठ्ठलाला आवळतोय. विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. निसर्गप्रेमी सांस्कृतिक चळवळ कलामंचाच्या वतीने सुद्धा सांस्कृतिक पद्धतीनं, वारकरी पद्धतीनं, संगीत कलेच्या पद्धतीनं ही आषाढी एकादशी साजरी करण्याचं ठरवलेलं आहे. आपण सर्व आमंत्रित आहात. आठवडा क्रमांक 122, सकाळी 6:30 वाजता ही दिंडी सुरू होईल, ही वारी सुरू होईल, ही संगीताची मैफिल सुरू होणार आहे. या सांस्कृतिक चळवळीच्या कलामंचावर आपलं सुद्धा स्वागत आहे. यावं, बघावं, अनुभवावं आणि रसिक म्हणून, श्रोता म्हणून त्याचा आनंद घ्यावा.
आणि रविवार दिनांक 6 जुलै 2025 रोजी सकाळी 6:30 वाजेपासून, अगदी पहाटेपासून आषाढी एकादशी विशेष कार्यक्रम NSCच्या मंचावर छत्री तलाव अमरावती परिसरामध्ये आपल्याला विठ्ठलाचं खरंखुरं दर्शन होणार आहे. कारण सांस्कृतिक भावना, संगीत, कला, नृत्य आणि निसर्गाचं सान्निध्य असा एक समेट हा संगम आपल्याला बघायला मिळणार आहे. आठवडा क्रमांक 122, अगदी पारंपरिक विठ्ठल भक्ती गीतांचा एक सुंदर असा सोहळा, नृत्याविष्कार, दिंडीचं नियोजन आणि बरंच काही. तुम्ही सर्व सादर आमंत्रित आहात हा सुंदर असा सोहळा बघण्यासाठी. 6 जुलै 2025 सकाळी 6:30 वाजेपासून छत्री तलाव गार्डन परिसर अमरावती येथे निसर्गप्रेमी सांस्कृतिक चळवळ कलामंचाच्या वतीने आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. भारत कला-दर्पण ई न्यूज नेटवर्कच्या वतीने NSC निसर्गप्रेमी सर्व कलामंच आणि गायक वर्गांना, लहानांपासून सर्व मोठ्यांना एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा आणि या कार्यक्रमासाठी सुद्धा आमची टीम तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. भारत कला-दर्पण ई न्यूज नेटवर्कसाठी खास अमरावती वार्ताहर. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया. आषाढी एकादशीच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.